हरे कृष्णा. आज सकाळच्या भागवत कक्षेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण परब्रह्माची अद्वितीय रूप व भक्तीमधील आत्मसाक्षात्काराची सर्वोच्चता याविषयी बघण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नारायण नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं
नारायण देवीं सरस्वतीं व्यासं
ततो जयमुदीरये.
नष्टप्रायेषु अभद्रेषु
नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके
भक्तिर्भवति नैष्टिकी. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. श्रीमद भागवतम स्कंद दुसरा, अध्याय चौथा, सृजन प्रक्रिया, श्लोक क्रमांक 9 आणि 10 बघण्याचा प्रयत्न करूया आपण. यथा गुणांतु प्रकृतेः.
यथा गुणान्तु प्रकृतेः.
युगपत क्रमशः अपि वा.
युगपत् क्रमशः अपि वा.
बिभर्ति भूरिश तु एकः.
बिभर्ति भूरिशः तु एकः.
कुर्वन् कर्माणि जन्मभिः.
कुर्वन् कर्माणि जन्मभिः.
विचिकित्सितम् एतत् मे.
विचिकित्सितम् एतत् मे.
ब्रवीतु भगवान् यथा.
ब्रवीतु भगवान् यथा.
शाब्दे ब्रह्मणि निष्णातः.
शाब्दे ब्रह्मणि निष्णातः.
परस्मिन् च भवान् खलु.
परस्मिन् च भवान् खलु.
यथा गुणान्तु प्रकृतेः युगपत् क्रमशः अपि वा बिभर्ति भूरिश तु एकः कुर्वन् कर्माणि जन्मभिः विचिकित्सितम् एतत् मे ब्रवीतु भगवान् यथा शाब्दे ब्रह्मणि निष्णात परस्मिन् च भवान् खलु. भाषांतर. पुरुषोत्तम श्री भगवान एक आहेत. ते एकटेच प्रकृतीच्या गुणांबरोबर कार्य करत किंवा एकाच वेळी अनेक रूपांमध्ये स्वतःला विस्तारित करत अथवा प्रकृतीच्या गुणांचे मार्गदर्शन करण्यासाठी क्रमशः रूपे धारण करत, ते एकच आहेत. कृपया माझ्या सर्व शंकांचे समाधान करा, कारण तुम्ही सर्व वैदिक शास्त्रांचे प्रकांड पंडित आणि दिव्यत्वामध्ये आत्मसाक्षात्कारित आहातच, परंतु तुम्ही भगवंतांचे एक महान भक्त देखील आहात आणि म्हणूनच तुम्ही भगवंताच्या व्यक्तिमत्वा इतकेच चांगले आहात. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna. आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय चौथा सृजन प्रक्रिया श्लोक क्रमांक 9 आणि 10 बघत आहोत. या ठिकाणी पुरुषोत्तम भगवान आणि त्यांचे जे भक्त आहे शुकदेव गोस्वामी यांच्याविषयी परीक्षित महाराज थोडस गुणगान करतात आहे आणि ते त्यांना म्हणतात की मी जी काही प्रश्न विचारले, माझ्या काय शंका होत्या, ते शंकांचं निरसन तुम्हीच करू शकतात, कारण तुम्ही प्रकांड पंडित आहात आणि दिव्यत्वामध्ये आत्मसाक्षात्कारी आहात, भगवत भक्तही आहात, महान भगवत भक्तही आहात आणि त्यामुळे तुम्ही भगवंता समानच आहात. कारण श्रेष्ठ जो महाभागवत असतो, श्रेष्ठ भगवत भक्त असतो, तो भगवंता समानच असतो आणि भगवंता समानच त्याची पूजा पण केली जाते. म्हणून अगोदर आपण त्यांची पूजा करतो आणि मग भगवंताची पूजा करतो. त्याचंच महात्म्य इथं सांगण्यात आलेलं. प्रभूजी आपल्याला सोप्या भाषेत समजावून सांगतील.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर या विषयावर चर्चा करताना सगळ्यात पहिला मुद्दा जो समोर येतो तो म्हणजे भगवान कसे अद्वितीय आहे आणि अनंत स्वरूपात प्रकट होतात. आता पहा, इथे परीक्षित महाराज काय करताय, क्लिअरली सांगतायत की व्यक्तिमत्व केवळ श्रीकृष्ण हे एकच आहे. भले ते एकटे भौतिक प्रकृतीच्या गुणांचं कार्य करतील किंवा एकाच वेळेला अनेक रूपांमध्ये विस्तारतील किंवा प्रकृतीच्या गुणांना निर्देशित करण्यासाठी सलग विस्तार करत राहतील.
आणि हे सांगितल्यावर ते म्हणताय की कृपया हे जे प्रश्न आहेत ना, या संशय आहेत, यांचं निरसन करा. कारण की शुकदेव गोस्वामीजी, तुम्हीच केवळ वैदिक साहित्यात खूप ज्ञानी आहात, दिव्यतेमध्ये आत्मसाक्षात्कारित आहात, भगवंतांचे महान भक्त आहात आणि म्हणून भगवंतांच्या व्यक्तिमत्वा इतकेच तुम्ही चांगले आहात. तर भगवान एकच आहे, परंतु अनंत रूपात प्रकट होतात. कृष्णापासून बलराम आणि त्याच्यानंतर प्रथम चतुर्व्यूह वासुदेव, संकर्षण, अनिरुद्ध, प्रद्युम्न, परत एकदा मग नारायण, मग परत एकदा दुसरा चतुर्व्यूह, ज्याच्यात परत एकदा आपल्याला येतात वासुदेव, संकर्षण, अनिरुद्ध आणि प्रद्युम्न. आणि त्यातून मग नारायण व विविध पुरुष अवतार, कारणोदकशायी विष्णू, गर्भोदकशायी विष्णू, क्षीरोदकशायी विष्णू, हे सर्व रूप एकाच दिव्य शक्तीचे रूप आहेत. जसं एका दिव्यापासून अनेक दिवे लागले तरी सर्व दिवे समान तेजस्वी असतात, तसंच. आणि पूर्णतेचं रहस्य हेच आहे, पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णात एव अवशिष्यते. भगवंतानातून कितीही पूर्ण रूपे निर्माण झाली तरी ते स्वतः पूर्णच राहतात. ही त्यांची अचिंत्य शक्ती आहे, जी सामान्य बुद्धीला समजत नाही. केवळ शुद्ध भक्तीद्वारेच भगवानांची ओळख पटू शकते. वेदेषु दुर्लभम आत्मभक्तो सुलभम. भगवानाला केवळ वेदाध्यायानेच ओळखता येते असं नाही, ते फक्त शुद्ध भक्तांनाच सहज सुलभ असते. भगवद्गीतेत 10व्या अध्यायातील 10व्या श्लोकात, 18व्या अध्यायातील 54व्या श्लोकात भगवान श्रीकृष्ण आपल्याला समजवतायत की भक्तीशिवाय भगवानाच्या स्वरूपाची खरी ओळख होऊच शकत नाही. आणि म्हणून जे स्वतः कृष्णांनी सांगितलंय त्याच्याविषयी शंका उपस्थित करून काय फायदा? जेव्हा स्वतः श्रीकृष्ण सांगतायत की काय योग्य आहे, तेव्हा ते आपल्याला मानायलाच पाहिजे. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामी बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. आणि परत सांगतात, ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचती न कांक्षती समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते परम. म्हणून भक्ताची हीच महिमा आहे. शुद्ध भक्त भगवानाच्या कृपेने एवढा सामर्थ्यवान होतो की तो अशक्य कार्यही करू शकतो. जसं रामसेतू बांधतात, पण हनुमान समुद्र उडी मारून पार करू शकतात. दुर्वास ऋषींचे रक्षण भगवान नाही करू शकले, पण अंबरीश महाराज जे की एक भक्त आहे ते करतात. त्यामुळेच मदभक्त पूजभ्यः अधिकाः. भगवान स्वतः सांगतात की माझ्या भक्ताची पूजा माझ्यापेक्षाही श्रेष्ठ आहे.
आणि हे समजण्यासाठी एका साक्षात्कार गुरुची आवश्यकता असते. शुकदेव स्वामी हे उत्तम उदाहरण आहेत. ते वेदांत पारंगत होते, आत्मसाक्षात्कारी होते, शुद्ध भक्त होते. असे गुरु शिष्याला भगवत भक्तीच्या मार्गावर नेऊ शकतात, आपल्याला समजावू शकतात की गोलोकधाम काय आहे आणि कसं चित शक्तीने प्रकट होते. ब्रह्मसंहितेमध्ये सांगितलंय की वेद हे ध्वनीतून उत्पन्न होतात, जो भौतिक आकाशातून येतो. त्यामुळे वेद गोलोकचे प्रत्यक्ष दर्शन देऊ शकत नाहीत. फक्त चित शक्ती, आल्हादिनी शक्तीच्या प्रभावाने भक्ताच्या हृदयात गोलोक प्रकट होते. आणि भक्तिपूलक धर्म म्हणजे खरी धार्मिकता. भागवतम मध्ये आपण 11व्या स्कंदामध्ये पाहणार आहोत, जिथे स्पष्ट सांगितलंय की भगवानांच्या लीलांचे ऐकणे व कीर्तन, दुसरं भक्तांची पूजा, तिसरं सर्व कर्म भगवत अर्पण करणे आणि चौथं धन, शरीर आणि सर्व काही कृष्ण सेवेस अर्पण करणे. आपले घर, परिवार, संपत्ती याचा उपयोग कृष्ण भक्तीसाठी करणे हेच खरे धर्म कार्य आहे. तर अंतःशक्ती, बाह्य शक्ती दोघांनाही समजून घ्या. केवळ रासलीला ऐकण्यातच रस न घेता भगवानांच्या पुरुष अवतारांद्वारे सृष्टी, स्थिती, प्रलय यातील कार्यपद्धतींचा अभ्यास करावा. ही शुकदेव गोस्वामी व परीक्षित महाराजांची परंपरा आहे. मग त्याचा हेतू तपासायला हवा. सर्व कृष्णविषयी बोलणारे व्यक्ती आध्यात्मिक नसतात. त्यांचा देह बोला, वर्तन व अध्यापन हे त्यांच्या खऱ्या हेतूचे दर्शन देतात. फसवे वक्ते सामान्य ज्ञान देऊ शकतात, पण प्रेम, समर्पण व त्याग शिकवू शकत नाही. भक्ती ही एकमेव पात्रता आहे. भगवानाची कृपा मिळवण्यासाठी जन्म, विद्या किंवा समाजपद आवश्यक नाही. जो कोणी भक्ती करतो तोच खरा श्रेष्ठ आहे. जसे हनुमान, भले ते मानवही नसले तरी प्रेमाच्या बळावर ते भगवानांचे प्रिय होतात. निष्कर्ष एवढाच की भगवान हे सामान्य बुद्धीला कधीच पूर्ण समजत नाही, परंतु जे भक्तिपूर्वक शरण जातात त्याला ते स्वतःहून प्रकट होतात. परीक्षित महाराज, शुकदेव गोस्वामी यांचा आदर्श आपल्याला शिकवतो की भगवत ज्ञानासाठी शुद्ध गुरुच्या चरणी नम्रतेने ज्ञान मागावे. भक्तीच एकमेव वाट आहे जी भगवानांकडे नेते. आणि म्हणूनच रोज आपल्याला या भागवत कक्षेमध्ये येत राहायला पाहिजे, नित्यम भागवत सेवया करत राहायला पाहिजे. हरे कृष्णा. दंडवत.